बंद पडलेल्या मल्टीस्टेटच्या विरोधात ठेवीदार आक्रमक झाले होते त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरामध्ये महामार्ग अडवला तात्काळ आमच्या ठेवींची व्यवस्था करावी अशी देखील मागणी प्रशासनाकडे आज एक जुलै रोजी सोमवारी सकाळी अकरा वाजता ठेवीदार आक्रमक झाले होते त्यांनी महामार्ग अडवला आणि तात्काळ ठेवीदारांसाठी सुरू असलेले उबाळे यांच्या उपोषणाची दखल घ्यावी आणि तात्काळ सुरेश कुटे यांच्याकडून ठेवीदारांच्या पैशाचा बंदोबस्त करावा अशी मागणी करत ठेवीदार आक्रमक झाले होते यावेळी काही ठेवीदार रस्त्यावर झोपून रस्त्यावर आडवा झाले आम्ही ठेवीदार ज्ञानराजासह सर्व मल्टीस्टेटचे ठेवीदार रस्त्यावर उतरलेलो आहोत कारण कारण सचिन भाईया चौपोषण हे पाचव्या दिवसात येऊन सुद्धा प्रशासनाने दखल घेतलेली नाही आणि ती दखल नाही घेता आम्ही करत आहोत रस्ता जर जीवाला अत्याचार झाला त्यांचे पैसे परत मिळाले नाहीत तर यापुढे आम्ही जेल भरून आंदोलन करू आणि जेल भरून आंदोलन करून मुख्यमंत्र्यांच्या कॅबिन पैसे जाऊन आंदोलन करू आणि सर्व जे मल्टीस्टेट चे संचालक अध्यक्ष आहेत यांना तात्काळ अटक केली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही मागणी करतोय निवेदन दिलेलं आहे मागणी करतोय मीडियानी आम्हाला सहकार्य करावं मीडियानी सहकार्य करून चॅनल वर दाखवावं की चॅनलवर दाखवल्यानंतर मुख्यमंत्र्यांपर्यंत ही गोष्ट केली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेऊन या ठिकाणी जसं चरंगे पाटलांनी उपोषण केलं होतं तसं आमचं सचिन भाई उपोषण करतो इथं त्यांनी मंत्र्याला पाठवलंच पाहिजे अशी आमची एक मागणी आहे सचिन भाई पुढच पुढचं पाऊल आम्ही रस्त्यावर उचललो परंतु पुढचं जे पाऊल असेल तर आम्ही जेल भरू आंदोलन करू आमचं जेल करू सगळे अरे जेल भरू याच्यानंतरच जेल भरू आमरण साखळी उपोषण आता आम्ही इथला हा जो मुक्काम आहे जोपर्यंत ठेवीदाराचे पैसे आम्हाला परत मिळणार नाही शासन आम्हाला आश्वासन देत नाहीत मंत्री येऊन इथं बोलत नाहीत तोपर्यंत हा मुक्का मी तुम्हाला नाही हे मी या सर्व ठेवीदारांच्या मदतीने सोर गरीब आहेत लेडीज आहेत सगळे आहेत यांच्या ठेवी परत करा हीच आमची पहिली प्रमुख मागणी